नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण एका ढेसा करणार आहे. मस्त असा हे ढेसा आलेला आहे बघा, आणि एकदम ढेसा करण्यासारखा हे चांगला तयार झालेला आहे. आयुर्वेदिक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ह्याला काही बी टाकायला लागत नाही, काय नाही. ही रानभाजीचं एक ढेस्याची. आता बारीक बारीक असताना ह्याची आपण ह्या पानांची भाजी पण करू शकतो बघा, ह्या पानांची. पण आता ही पानं आहेत का नाही आपल्याला निबार झालेली, आणि हा ढेसा बी चांगला चविष्ट असा निबार झालेला आहे. या ढेशाच्या पानांची पण भाजी केली जाते. आता तिकडे पलीकडे मी लसूण लावलेला आहे, त्याच्यात असं बारीक बारीक ढेसं उगावलेलं आहे, तर त्याची पानं चांगली अशी टवटवीत हिरवीगार आहेत आणि ही त्याची आपण भाजी बनवणार आहे. आणि ह्यो ढेसा आहे का नाही निबार झालेला आहे, चांगला असा मांसाळू आहे. आता हे उपटायचं आणि ह्याला मस्त असा आपल्याला ढेसा बनवायचा आहे. आल्यात एका साईडला राखला होता. आता ही एकच ढेसा मी घेतलेला आहे, तर ह्याचा का नाही अशी कढई भरून ढेसा होत्याला. तर आता आपण न्यायचा आणि मस्त असं चुलीवरती चांगला चमचमीत असा ढेसा बनवायचा आहे, अगदी घरगुती साहित्यातच. तर चला आता आपण जाऊया. ढेसा घेऊन आता आपण घरी आलेलो आहे. आता ही ढेसा आपल्याला सवळून घ्यायचा आहे. म्हणजे ही जी फांद्या आहेत का नाही, ही कवळ्या कवळ्या आपल्याला काढायच्या, आणि जेवढे निबारा असेल ना, आता ह्याच्यातला हा कवळा सुद्धा अशी फांदी घ्यायची आपल्याला, आणि जेवढी कवळी असेल एवढी काढून टाकायची. आता ही कवळी चालती आपल्याला, एवढी जास्त एकदम कवळी असेल ती घ्यायची नाही, असं चांगलं आपल्याला निवडून घ्यायचंय. तर सगळा आता ढेसा मी सवळून घेते अगोदर पहिल्यांदा. आता हे आपण आहे का नाही ढेसा सगळा सवळून घेतलेला आहे. आता ही ढेशाची ना बुडक्याची बाजू आहे, ही सुद्धा मी ह्याच्या मुळ्या बिळ्या सगळं काढून घेतलेले. ह्याच्यापेक्षा का नाही हा जो भाग आहे ना मुळीचा, जी जमिनीत असतो, ही तर एक नंबर चवदार देते या. आणि ह्याच्यात नाही का नाही आपल्याला ढेसा खाल्ल्याने आपल्याला नाही अशक्तपणा कमी होतो. महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं, जे कुणाचा असा हातापायांचं गोळं बिळं दुखत असतात बघा, असं आपल्या ह्या पोटऱ्या दुखत असतात, ह्या पायाच्या पोटऱ्या, ह्या पोटऱ्या दुखत असतात हाताच्या. आणि ह्यो मांसाळू जर ढेसा तुम्ही खाल्ला ना, आणि त्याच्यापेक्षा ह्या मुळ्या खाल्ल्या का नाही, ही मुळे आपल्याला ह्याच्यात घ्यायच्यात ढेसा बनवताना, हे तर एकदम चविष्ट लागतो या. तर आता माझा सगळा ढेसा सवळून झालाय. तर आता आपल्याला ह्याला एवढा मी ढेसा सवळून घेतलेला आहे. आता ही आपल्याला पानाची काही गरज नाही, आता आपल्याला चिरून घ्यायचा आहे ढेसा.
शेवग्याची शेंग कशी चिरतो आपण त्या पद्धतीने आपल्याला ढेसा चिरून घ्यायचा आहे. पण आता ही शेवग्याची शेंग आपण अशी मधून कापत नाही. आता ही एकदम कवळी कांडी म्हणून आपण ह्याचं असं दोन तुकडं करून घेतोया. पण निबार जर ढेसा असेल तुम्हाला दाखवते मी. आता ही आपला निबार कांडी झालेली हे तर खरं, पण ह्याचा ह्यो असा कापायचा, कारण कुणी कुणी काय करतं की ढेसा असं शिजवून घेतं आणि मग परततं. पण आपल्याला तसं करायचं नाही, आपल्याला डायरेक्ट ढेसा करायचा आहे. शिजवून घेऊन सगळा अर्क जातो. असं दोन भाग करायचा. ह्याच्यातलं हे का नाही गाभा ह्याच्यातला ह्यो का नाही पूर्ण शिजला जातोय. आता सगळं का नाही मी जेवढा निबार आहे ह्याचा असं दोन भाग करायचा आपल्याला असं. आता सगळ्या ढेसा असं मी चिरून घेते. आणि जी आता सगळं ढेसं माझं चिरून झालेलं आहे. आता हा शेवटचा राहिलाय, जास्त जाड आणि बुडक्याची बाजू. तर आता आपल्याला ह्याचं बघा ह्या पद्धतीने आपल्याला चिरायचंय. जेवढा ढेसा कठीण निबार झालेला असेल ना नाही चव देतो. आणि हा बघा असं ह्याचा आता आपल्याला चार भाग करायचा. म्हणजे काय होतं शिजतो पण पटकन, म्हणजे शिजवून घ्यायची गरज नाही आपल्याला, डायरेक्ट एका नाही करायचं आहे. म्हणजे कमी वेळात पण होतो आणि कमी पाण्याचं प्रमाण बी लागतं. आणि शिजवून ढेसा घेतला का नाही की मग त्याची चव सगळी त्या पाण्यात उतरते. आणि कधी ढेसा का नाही असा शिजवून घेऊन मग परतायचा नाही. हा बघा ह्या पद्धतीवर का आता सगळं काप काढून घेते मी ह्याचं. आता ही बुडक्याची बाजू अशी आपल्याला आधी वरची साल काढून घ्यायची. झाली का आता ही साल काढून एकदम छान आहे, पांढरा शुभ्र गाभा तयार झाला. आता ह्याचा पण आपल्याला दोन भाग करून घ्यायचे, मस्त असं धुवून घ्यायची. हा ती ह्याच्यात जंगलात कसं असत्यात कंदमुळं, त्या पद्धतीने ही बुडक्याची बाजू असती, एकदम मस्त अशी चव देत असती. असाच आपल्याला चार भाग करून घ्यायचा आहे. हा बघा आता सगळं चिरून झालेलं आहे. आता चांगलं खळखळा पाण्याने दोन पाण्याने आपल्याला हे ढेसं धुवून घ्यायचे. तर आता दोन कुठल्या बी भाज्या धुवायच्या म्हणलं की असं खोलगट भांडच पाहिजे. म्हणजे काय होतं चांगल्या अशा बुडून जर कुठं माती बिती लागली असेल का नाही तर ह्याच्यामध्ये का नाही धुता येते. असं उताळ भांड कधीच घ्यायचं नाही भाज्या धुवायला, चांगलं खळाखळा धुते. आता आता ही बुडक्याची बाजू असल्यामुळं का नाही थोडीफार माती असते, तरी आपण सगळी काढून घेतलेली आहे, त्याच्यामुळे एवढी काय माती नाही त्याला. अजून एका पाण्याने धुवून घेते. परत ह्याच खोलगट भांड्यात आपल्याला टाकायचे.
ढेसं दोन झालेले आहेत आता. ढेसं चांगला असं आपण मस्त असं दोन पाण्याने खळा खळा स्वच्छ धुवून घेतलेलं इथं. आता ढेसं बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते बघूया. इकडं बघा घेतलाय मी घरचा कांदा लसूण मसाला 2 चमचे घेतलेले आहेत. इकडं एक वाटी बारीक करून घेतलेलं शेंगदाण्याचा कुटे, हळद आहे, थोडीशी लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि तेल एवढंच लागणार आहे. एकदम कमी साहित्यात एकदम चविष्ट असा ढेसा आपल्याला बनवायचा आहे. इकडं चूल सुद्धा पेटलेली. आता मस्त अशी कढई का नाही मी तापायला ठेवते. कढई तापस तोपर्यंत वायचीतली कोथमीर घेते उपटून. आपल्याला ढेशावरती लागल घालायला. लसणात लावली बाजूला कोथमीर. अशी कोथमीर देशी कोथमीर आहे बघा, मस्त अशी फुललेली, चांगली उगवलेली, अगदी कवळी झार. आता मला जेवढी लागायची का नाही तेवढीच घेते. मस्त अशी एवढी अशी घेतलेली मी, छान अशी कवळी लुसलुशीत आणि देशी वास तर एवढा मस्त सुटलेला आहे ह्याचा का नाही. आता इकडे कढई सुद्धा तापत आलेली, एकदम कवळी लुसलुशीत कोथिंबीर आहे ही. थोडीशी आपल्याला धुवून घ्यायची. डेशाला कांदा घातला तरी चालतो, पण काय होतं कांदा असा साईडला निघून जातो का नाही, डेसाला असा चिटकत नाही, म्हणून कांदा सुद्धा जास्त शक्यतो घालायचा नाही. नुसता डेसा आहे का नाही चटणी मिठात आपल्या घरचा कांदा लसूण मसाला थोडंफार टाकलं, लाल तिखट टाकलं, लाल मिरची पावडर, तर एकदम चविष्ट लागते. आता इकडं कढई तापलेली, आता ह्याच्यात पहिल्यांदा आपण तेल घालायचं. तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यात टाकायचा आपला घरचा कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची आपल्याला, आणि आता ही बेसन टाकायची ह्याच्यात. बेसन चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं होतं ह्याच्यात.
आता सगळीकडून आपण ह्याला मसाला लावून घेतलेला आहे, चांगलं ही परतलेले. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचंय चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर परत ही एकजीव करून आपल्याला हलवून घ्यायचंय सारी बाजूने. मस्त असं सगळ्या ढेसाला आपला मसाला, शेंगदाण्याचा कूट लागलेला आहे. नाही की ह्याच्यात सगळा चटणी मिठाचा अर्क उतरला जातो आणि ढेसा एकदम चविष्ट लागतो. आता ह्याच्यात आपल्याला पाण्याचा शितोडा द्यायचा आणि बारीक जाळावरती ही सगळा शिजवून घ्यायचे आपल्याला. आता ह्याच्यात एक ना आपल्याला झाकण ठेवायचं. आता झाकण आपल्याला ठेवायचंय कसं, कारण आपण पाणी थोडंसंच घातलंय ह्याला. आता झाकण ठेवताना असं ह्या पद्धतीने ठेवायचं आणि ह्याच्यात पाणी घालायचं. आत वाफ तयार होईल, वरचं पाणी गरम होईल आणि थोड्या पाण्यातच आपला ढेसा चांगला मस्त असा शिजून निघेल. तर चला आता कमीत कमी एक 10 मिनिटं आपल्या ढेसा शिजायला लागेल. 10 मिनिटं झालेली तर आपला ढेसा तयार झालाय का बघूया. ही बघा पाणी आपण गरम करायला ठेवलेलं, मस्त असा ढेसा आपला तयार झालेला आहे. थोडासा पाण्याचा शितोडा दिलेला पण वाफेवरती आपला ढेसा तयार झालाय, बघू शकता. आता ही मुळाची बाजू आहे आपली, आपण ढेसा शिजलाय का बघूया. बघा एकदम गाळ झालेला आहे. आता एक मस्त असा आपला ढेसा शिजलेला आहे. त्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची. चांगला एक जीव करून हलवून घेते. मस्त असं ढेसं तयार झालेत आपल्यात, बघूनच बघा तोंडाला पाणी सुटलं जाते.
आमच्या दाद्याला तर लय ढेसा आवडतात, पण आता तो शाळेत गेलाय. शाळेत नाही आला की बघा ह्याच्यामुळे नुसतं तुटूनच पडत. आता काढून घेते डिशमध्ये. मस्त असं आपलं ढेसं तयार झालेलं येतं. बघूनच इतकं तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता वास पण इतका छान येतोय का नाही. तर हे असं ढेसं बनवलं ना तुम्ही रोजच्या जेवणात आणि मुलांच्या डब्यावरती ह्याच्यावरती पण देऊ शकता. आणि ही रानभाजी ढेसा आहे. आपलं रानात कुठंही त्याचं बी पडलं तरी उगावतं. ह्याला आवर्जून लावायला लागत नाही काय नाही. देशी ढेसा आहे ह्यो. आणि तुम्हाला म्हणलं ना असं ज्यांना कोणाला अशक्तपणा असेल, पायदुखीचा त्रास असेल, म्हणजे आपलं पायाचं गोळ, हाताच्या पोटऱ्या ही दुखत असते, तर त्यासाठी का नाही ह्यो शरीरातला अशक्तपणा नाहीसा करणारा हा एकदम देशी असा ह्या ढेसा आहे. तर ह्याची भाजी सुद्धा पानांची होती आणि ह्याची ही आता ढेसा पण होतो. म्हणजे ह्याचा काहीच अगदी बुडक्यापासून शेंड्यापर्यंत पानंही वाया जात नाहीत आणि त्याच्या काड्या पण वाया जात नाहीत. तर चला मंडळी, आमचा ह्यो आयुर्वेदिक ढेसा जर तुम्हाला जर आवडला असेल तर आमच्या ह्या ढेस्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ढेशाची भाजी कशी काय झाली का नाही ती कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.